औट्रम घाटातून बंद असलेल्या अवजड वाहनांना कन्नड गौताळा अंमळनेर रोडमार्गे चाळीसगावला जाण्यासाठी कुठल्याही रस्त्यावरील वाहतूक बंद करू नका असे माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांनी प्रशासनाला सांगितले असता बंद असलेला रस्ता मार्ग आता सुरू करण्यात आला आहे. मराठवाडा आणि खानदेशासह गुजरात राज्याला जोडणाऱ्या कन्नड चाळीसगाव औट्रम घाटाची दुरुस्ती करण्यासाठी हा घाट जड वाहतुकीसाठी पूर्णतः बंद करण्याचे आदेश आहेत. त्या आदेशाची अकरा ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून अंमलबजावणी सुरू झाली आणि कन्नड चाळीसगाव हा औट्रम घाटातून जड वाहनांची वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. त्यामुळे ट्रक, ट्रेलर, पेट्रोल, डिझेलची वाहतूक करणारे टँकर, दुधाची वाहतूक करणारे टँकर आदीसह इतर अवजड वाहनांना शंभर किलोमीटरचा फेरा मारून जावे लागत असल्याने वेळेची आणि इंधनाची नासाडी होत होते. सार्वजनिक बांधकाम विभाग, वन्यजीव वन्य विभागाला गौताळा वन्यजीव अधिकारी यांच्यासोबत माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांनी हा रस्ता सुरू करावा असे सांगितले आहे. आता सर्व वाहतूक सुरळीत सुरू असून कन्नड ते नागद हा राज्यमार्ग असल्यामुळे या रस्त्यावर कुठल्याही वाहनांना जाण्यासाठी बंदी घालण्यात आलेली नाही. सद्यस्थितीत सर्व प्रकारची वाहतूक अगदी व्यवस्थितपणे सुरू आहे. कन्नड ते चाळीसगाव औट्रम घाट हा जड वाहनासाठी बंद झाल्याने धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरील हॉटेल, पेट्रोल पंप आदी छोटे मोठे व्यावसायिक यांच्यावर मोठे संकट ओढवले आहे. या राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक बंद झाल्याने व्यावसायिकाचे नुकसान झाले आहे. हिवरखेडा ते नागद हा रस्ता गौताळा अभयारण्यातून जात असून अभयारण्यातील लांबी ही एकूण सतरा किलोमीटर आहे. वनखात्याचा नागद घाटातून कुठल्याही वाहनांना कधीच बंदी नव्हती, ती आजही नाही. एखाद्या वाहनांबद्दल काही शंका आली तर त्या वाहनांची तपासणी करण्यासाठी ते वाहन काही वेळ थांबवली जातात आणि तपासणी झाली की लगेच ती वाहने सोडली जातात, अशी माहिती वन्यजीव वनपाल जगन्नाथ आहेर यांनी दिली आहे.
जय शिवराय. आत्ताच फॉरेस्ट डिपार्टमेंटशी आमची चर्चा झाली की गवताळ्याचा घाट हा तुम्ही बंद करू शकत नाही, कारण की मुख्य संरक्षक महाराष्ट्र राज्य यांनी हा घाट प्रवासासाठी सर्व प्रकारच्या वाहनांच्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे आणि त्यामुळेच रस्ता देखील झालेला आहे. आणि मुख्य संरक्षक वन खातं महाराष्ट्र राज्य याच्यापेक्षा मोठं हे कन्नडचं वन खातं असू शकत नाही. आणि म्हणून इथे कन्नडच्या वन खात्यांनी जे आडवाडवीचे धोरण अवलंबले होते ते त्यांनी आता बंद करावे आणि त्यांना पुन्हा एकदा ज्या वाहनधारकांच्या कंप्लेन आल्या होत्या की आम्हाला इथनं जाऊ देत नाहीत, रांगाच्या रांगा इथे लागायच्या, त्यांना एक चित्रफीत काढून खुलासा करण्याच्या संदर्भामधलं मी मागणं मागितलं होतं आणि तेही वन खात्याने पूर्ण केलेलं आहे आणि वन खात्याच्या अधिकाऱ्यांनी स्वतः व्हिडिओ काढून जाहीर केलेला आहे की हा रस्ता आता सर्व प्रकारच्या वाहनांच्यासाठी खुला आहे आणि आम्हाला कुठलीही अडचण नाही. मी अभिनंदन करतो कन्नडच्या सर्व लोकांचं, खास करून शहरातल्या लोकांचं. हा रस्ता आता तुमच्यासाठी खुला झालेला आहे, कुठेही कोणालाही अडचण येणार नाही. आपले आपले जे काही बसलेले व्यापार आहेत ते आता पुन्हा एकदा तेजीत आणण्याच्या दृष्टिकोनातनं एक महत्वाचा टप्पा आपण आज गाठलाय आणि त्या पद्धतीने आपण आपले व्यापार आणि आपल्या वाहनांना इकडनं पाठवण्यासाठी कुठलीही हरकत नाही करिता मी आपल्याला माहिती स्तव सादर करीत आहे. हायकोर्टात जेव्हा निर्णय होईल तेव्हा होईल, गडकरी साहेबांकडे जेव्हा निर्णय होईल तेव्हा होईल, पण हा निर्णय ऑलरेडी आपला झाला. धन्यवाद, thank you.
या रस्त्याने आम्हाला वरिष्ठांची कुठलीही परवानगी नसल्या आदेश नसल्यामुळे या रस्त्याने वाहनं जाण्यास हरकत नाही.
कोणता रस्ता ते सांगा ना. अमळनेर नागद तो रस्ता,
नागद अमळनेर रस्ता, या रस्त्यावर कुठल्याही वाहनास <clears throat> आम्ही अडवत नाही किंवा जाण्यास वाहन जाण्यास परवानगी आहे.
गौताळा घाट सुरू आहे.
गवताळ घाट सुरू आहे.
Loknayak news.